हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर बुधवारी म्हणजे काल महाशिवरात्र होती आणि महाशिवरात्रीचा व्लॉग मी आज तुमच्यासोबत म्हणजे लवकरात लवकर शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. तर सकाळी उठल्या उठल्या आहे ना, मी पहिले रांगोळी काढून घेतली आणि उंबरठा पूजन करून घेतलं. तर आपला जो काही सण असतो ना, त्या दिवशी मी नेहमी बाहेर एक दिवा लावते. सकाळी का होईना, संध्याकाळी का होईना, पण लावते. आणि सोबतच जेव्हा पण मला वेळ मिळतो तेव्हा मी घराच्या समोर नेहमी रांगोळी काढते. फक्त वेळेवरती डिपेंड आहे. जर वेळ मिळाला तरच रांगोळी होते, नाहीतर मग काय होतं, आधीची जी रांगोळी आहे ना ती मी पुसत नाही आणि ती जितके दिवस राहील तितके दिवस ठेवते. तर मला आज आहे ना पूजा करायला खूप उशीर झाला. म्हणजे आज उपवास होता, तर म्हटलं की मुलांचं सगळं करूनच मग पूजा करावी. तर त्याच्यामध्ये खूप वेळ गेला, कारण स्पृहा आज खूप चिडचिड करत होती. पण म्हटलं ठीक आहे, पूजा तर करायचीच होती, तर एकदम सिंपल पद्धतीने जसं मला जमेल तशा पद्धतीने मी पूजा करते. खूप जास्त असं नाही, पण जेव्हा म्हणजे मी माहेरी होते तेव्हा तिथे महाशिवरात्रीला जत्रा चालू होते, त्याच्यामुळे आम्ही तिथे मंदिरात जायचो पाया पडायला आणि खूप गर्दी असायची तिकडे. त्यामुळे मग कधी घरामध्ये अशी खूप जास्त मोठी अशी पूजा कधी केलेली नव्हती. नेहमी फक्त आम्ही मंदिरामध्ये जायची घाई करायचो, कारण खूप गर्दी असायची तिथे, त्यामुळे. तर मंदिराची जी साफसफाई आहे ती सणावाराच्या दिवशी दरवेळेस सकाळीच करते, पण आज ऑलरेडी उशीर झाला होता, त्याच्यामुळे खूप जास्त नाही, पण डस्टिंग जे आहे ते करून घेते. आणि ज्या काही माझ्या घंटा दिसतात तुम्हाला पितळेच्या, त्या मी सणावाराच्या वेळेस तर त्या पितांबरीने घासून घेते, व्यवस्थित निघतात, खूप जास्त त्याला काही करायला नाही लागत. आणि हे जे माझं देवघर आहे ना ते खाली आहे, त्यामुळे मला थोडंसं जास्त काळजी घ्यायला लागते, कारण स्पृहासारखी तिथे येते, देवाला हात लावते आणि बरंच काही काही तिचं चालू असतं, त्याच्यामुळे खूप मला काळजी घ्यायला लागते. आणि माझं तिथलं जे मंदिर होतं ना ते वरती होतं, त्याच्यामुळे जास्त काही असं क्लिनिंगचं मला खूप अशी काही गरज पडली नाही. पण आता इथे मी गोमूत्र वगैरे घेऊन साफसफाई करते. खाली जी फरशी आहे तिथे पूजा मांडायची होती, त्यामुळे तिथे देखील मी आता गोमूत्र टाकून पाण्याने व्यवस्थित पुसून घेते. तर इथे आहे ना मी एका छोट्या बरणीमध्ये गोमूत्र काढून ठेवलेलं आहे. तर कपड्यावरती घेऊन आहे ना व्यवस्थित असा जो मंदिराचा ओटा आहे तो पुसून घेते. आणि तुम्हाला इथे ओमची जी डिझाईन दिसते ती एकदम उलट्या साईडला आहे, म्हणजे मला माहिती नाही त्यांनी अशा पद्धतीने का मंदिर डिझाईन केलेलं आहे. जर हीच ओमची डिझाईन ना पायऱ्यांच्या जवळ असती ना तर इतकं सुंदर दिसलं असतं मंदिर, पण माहीत नाही का तिथे आहे. पण ठीक आहे, आता जसं आहे तसं छान दिसतंय असं म्हणायचं आणि आपलं जे काही आहे ते करून घ्यायचं. तर इथे मी पायऱ्या पुसून घेतलेल्या आहेत आणि मांडणी करायला आहे ना इथे मला काहीच प्लॅटफॉर्म वगैरे नाही आहे, तर मी समोरच मांडणी करणार आहे, म्हणून व्यवस्थित सगळं पुसून घेणार आहे. तर ही जी डिझाईन आहे ना या डिझाईनमध्ये देखील खूप धूळ जमा होते, तुम्हाला दिसत असेल. डिझाईनच्या मध्ये जी जागा आहे ना आणि ते पांढरा कलर आहे त्याच्यामुळे तर त्याच्यावरची जी धूळ आहे ना ती एकदम स्पष्ट दिसून येते. तर ते व्यवस्थित आणि ओल्या कपड्याने पुसून घेते, व्यवस्थित निघतं, जास्त काही वेळ नाही गेला मला. पण हे जे देवघर आहे ना हे खूप मोठं आहे, म्हणजे माझ्या सगळ्या गोष्टींना इथे व्यवस्थित जागा मिळालेली आहे. समईसाठी एकदम परफेक्ट जागा भेटलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे तिरुपती बालाजीचा एक बॉक्स आहे लाकडी, त्याला ठेवायला मला खूप छान अशी जागा मिळालेली आहे. त्याच्यामध्ये मी सगळे देवांचे जे वस्त्र आहेत ते ठेवते. तर मला इथे खाली मांडणी करायला लागते, त्याच्यामुळे मी आहे ना ही जी देवघराची जी फरशी आहे ना ती गोमूत्र टाकून पटकन पुसून घेते. आणि इथलं पुसून झाल्यानंतर लगेचच मी देवं जी आहेत ती घासून घेते पितांबरीने. 15 दिवसांनी, 8 दिवसांनी, जेव्हा जसं जमेल तसं मी देवं घासून घेते. आणि देवघरातल्या ज्या घंटा आहेत त्या देखील मी काढलेल्या आहेत. म्हणजे आठवड्यातला एक दिवस किंवा 15 दिवसातून एकदा तरी मी आपले काहीतरी सण असतातच, तर तेव्हा ते सोबतच क्लीन होऊन जातं. तर इथे माझ्या ज्या घंटा आहेत ना देवाच्या, त्या लावण्यासाठी इथे मी हे जे मेटलचे हुक्स लावलेले आहेत, तर याला एकदम छान दिसतात घंटा, अशा थोड्याशा समोर आलेल्या आहेत, खूप सुंदर दिसतात. हाईट मंदिराची जास्त आहे त्याच्यामुळे मी एकदम वरती लावल्या होत्या ना तर ते छान वाटत नव्हतं, म्हणून मग हे अँकल हुक्स जे आहेत ना ते माझ्या जुन्या घरामध्ये मी याला काही डेकोर पीसेस लावले होते, तर ते मी आता इथे वापरते.
तर देवाचं हे जे आसन आहे ना हे एकदम प्युअर इरकलमध्ये आहे. म्हणजे पूर्ण तुम्हाला जर तुम्ही व्यवस्थित बघितलं ना तर ओरिजिनल रेशीममध्ये हा इरकलचा ब्लाऊज पीस मी घेऊन आलेली होते. तर मी मागच्या वेळेस पण तुम्हाला दाखवला होता. तर बघा ना साईज आहे ना ती थोडीशी कमी जास्त होते, कारण ब्लाऊज एकदम परफेक्ट साईजमध्ये नाही मिळत. पण जेव्हा पण आता मी म्हणजे मंदिरासाठी कपडा ऑर्डर करेन ना तेव्हा मी बरोबर मेजरमेंट घेऊनच कपडा ऑर्डर करणार आहे. पण हे असे जे ब्लाऊज पीस आहेत ना ते खरंच खूप सुंदर दिसतात. तर त्याला मी साईडला बीडिंग देखील करून घेणार आहे, नाहीतर त्याचे धागे जे आहेत ना ते सारखे निघतात. तर माझ्याकडे हे जे छोटे छोटे आसन आहेत ना ते मी वापरते. तर याच्यामध्ये खूप वेगळे वेगळे डिझाईन आहेत. तर हे जे दोन छोटे आहेत ना हे मला खूप आवडतात. तर त्याच्यावरती आहे ना मी माझी धूप किंवा दिवा वगैरे असं काहीतरी वेगळं वेगळं ठेवते, दरवेळेस काहीतरी वेगळं करते. त्यानंतर हे जे मोठं गोल आसन आहे ना त्याच्यावरती मी आपले गणपती बाप्पा जे आहेत ते ठेवते, कारण सगळ्यात मोठी मूर्ती गणपती बाप्पाची आहे. त्यानंतर हा जो एक दिवा आहे ना तो मी घेऊन आले होते, इथे किचन हब म्हणून शॉप आहे. तर हा खूप मोठा आहे, तर म्हटलं याला आपण अन्नपूर्णासाठी ठेवूया. तर त्याच्यामध्ये बघा ना अन्नपूर्णा जी आहे ना ती देखील मला बदलायची, थोडीशी मोठी मूर्ती घ्यायची, पण ही देखील खूप सुंदर वाटते. तर थोडीशी हाईट वाढण्यासाठी आहे ना मी ह्या दिव्यामध्ये ठेवते. तर असे जर आपले दिवे असतील ना तर तुम्ही देखील वापरू शकता. काळे पडत असतील, आपण नेहमी वापरत नाही, पण मग जर असे वापरले ना तर ते डेली आपले वापरात येईल. आणि याच्यामध्ये बघा ना अन्नपूर्णा किती सुंदर दिसते, हाईट देखील वाढले ना, छान वाटतंय. तर मला ना अन्नपूर्णाची जी मूर्ती आहे ना ती बदलायची, थोडीशी वेगळी घ्यायची आणि थोडीशी मोठी घ्यायची, कारण माझ्याकडे देव मी खूप कमी ठेवलेले आहेत. म्हणजे कसं आहे, करायला आपण म्हणजे घ्यायला भरपूर काय काय घेऊ शकतो, पण ते आपल्याकडून व्यवस्थित मेंटेन झालं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. घ्यायला आपण भरपूर गोष्टी घेतो, पण त्या वापरात येणं, त्याला व्यवस्थित मेंटेन करणं, त्याला नीट ठेवणं ते देखील महत्त्वाचं आहे. तर इथे गायवासरूला देखील मी एक छोटंसं वस्त्र बनवलेलं आहे. काही नाही, आपले जे उपरणं असतात ना त्या उपरणाला कट करून मी इथे गायवासरूसाठी छोटंसं वस्त्र बनवलं आहे. छान दिसतं हे देखील आणि परफेक्ट मॅच होतं आहे माझ्या आसनाला. तर मी माझी रोजची जी पूजा आहे ना ती करून घेते. आणि मी आहे ना सगळी पांढरी जी फुलं आहेत ना, व्हाईट कलरचे जे फुलं आहेत ना ते घेऊन आले होते. तर असे जर आपण एकाच कलरमध्ये फुलं घेतली ना तर मंदिर जे आहे ना, पूजा जी आहे ना ती खूप सुंदर दिसते.
तर खाली मी आता इथे पूजा मांडून घेते. पहिले दिवा लावून घेते, हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती पूजेचं जे आसन आहे ते टाकून घेते आणि माझी छोटी पण छान आणि प्रसन्न वाटणारी अशी पूजा करून घेते. कारण मेन आहे तो म्हणजे आपला भाव, आपला भाव महत्त्वाचा आहे. आपल्या मनामध्ये ज्या गोष्टी येतात त्या महत्त्वाच्या आहेत. तर पूजा करायच्या आधी सगळ्यात आधी मी दिवा लावून घेतला आणि हे जे कप धूप आहेत ना ह्याचा खूप जास्त असा घरामध्ये वास येतो आणि हे मी पुण्यातून घेऊन आलेली आहे. तर याचा जो वास आहे ना, चंदनाचा स्मेल आहे, इतकं सुंदर वाटतं. तर बघा ना, आपली पूजा झाल्यानंतर इतकं छान, इतकं प्रसन्न वाटतं. सगळी फुलं ठेवल्यानंतर पूजेची पूर्ण जी मांडणी आहे ती झाल्यानंतर आपली पूजा इतकी सुंदर दिसते. तर इथे मी तुम्हाला पूर्ण लुक दाखवते की पूर्ण जे मंदिर आहे ते कशा पद्धतीने खुलून आलेलं आहे. आणि ते पूजेला वापरलेली सगळी जी व्हाईट कलरची फुलं आहेत ना त्याच्याने देखील आपलं जे मंदिर आहे ना ते खूप सुंदर खुलून येतं. पूजा आपली खूप सुंदर होते. तर जेव्हा पण मी घरामध्ये पूजा करते, पूजा करून नंतर मी जेव्हा पण कामाला लागते ना तेव्हा मला इतकं व्यवस्थित म्हणजे प्रसन्न वाटतं. कामाचं काही असं खूप जास्त टेन्शन येत नाही की एवढं काम करायचं, हे करायचं, सगळं एकदम शांतपणाने होऊन जातं. कारण आपली पूजा जी आहे ना ती घरामध्ये शांतता वाढवते. घरामधला तो जो धुपाचा वास आहे ना त्याच्याने घरामध्ये प्रसन्नता राहते. तर या तव्याबद्दल देखील मला तुम्ही काही प्रश्न विचारले होते. तर हा जो तवा आहे ना तो खरंच खूप चांगला आहे. म्हणजे आता मी ह्याला 7-8 महिने झाले वापरते आहे आणि आता तुम्ही चपाती बघितलीत ना, तर मी याला बिलकुल पण तेल नाही लावले, तरी देखील चपाती बिलकुल पण चिकटलेली नाही आहे. आणि मेन म्हणजे हा ट्रायप्लायचा आहे. याच्यावरती हे जे हनीकोमचं टेक्स्चर आहे ना, त्याच्यानी आपली जी चपाती आहे, म्हणजे आपण जे काही बनवतो ते चिकटत नाही. आणि हा जो तवा आहे तो फक्त मी चपातीसाठीच वापरते, दुसऱ्या कोणत्याच गोष्टीसाठी नाही. तर चपातीसाठी तर हा जो तवा आहे तो परफेक्ट आहे. आणि जनरली आम्ही जेव्हा गरम गरम चपाती खातो ना, तेव्हा आम्ही म्हणजे मी तर बिलकुल पण चपातीला तेल लावत नाही, तरी देखील चपाती मऊ छान होते. तर माझ्यासाठी तरी हा जो तवा आहे ना, तो मी लोकल शॉपमधून घेतलेला आहे, पण तरीही याची लिंक तुम्हाला हा ॲमेझॉनवरती देखील मिळून जाईल. तर लिंक जर मला मिळाली तर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर नॉनस्टिकच्या वस्तू अशा देखील मी खूप कमी वापरते, माझ्याकडे देखील आहेत, पण जितकं आणि डेली वापरामध्ये ज्या गोष्टी आहेत ना, त्या खरंच म्हणजे नॉनस्टिकमध्ये बनवू नये असं म्हणतात, त्याच्यामुळे मी जितकं अवॉइड करता येईल तितकं करते. तर हा जो तवा आहे ना, हा मी फक्त चपातीसाठी वापरते, त्याच्यामुळे जास्त खराब होत नाही. आणि जर झालाच तर याला काही नाही, हा स्टीलचा तवा आहे, जसे आपण स्टीलची भांडी घासतो तसाच जर हा तवा घासला ना तरी देखील या तव्याला काहीच होत नाही, ह्याच्या हनीकोमच्या स्ट्रक्चरला काही होत नाही. तर तुम्ही ह्याला व्यवस्थित आपला जो नॉर्मल स्क्रब आहे त्याच्याने जरी घासलं तरी हा तवा साफ होतो. तर चला मग आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही Channel वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.